गिर्यारोहण प्रशिक्षण हे धाडसाचं काम आहे असं प्रतिपादन करत संस्थांच्या कार्यकारी अधिकारी श्री दिपक मुगळीकर यांनी गिर्यारोहण प्रशिक्षणासाठी गेलेल्या साईबाबा महाविद्यालयातील पाच विद्यार्थिनींचा स्वागत सत्कार केला आहे. या प्रसंगी संस्थांचे प्रशासकीय अधिकारी दिलीप उगले, प्राचार्य विकास शिवगजे, प्राध्यापक नानासाहेब गुंजाळ, अधीक्षक राजेंद्र कोते, संजय पाटणी, सुनील तांबे, दिनेश कानडे, मनोज बकरे आणि विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक चार ते सात जानेवारी या काळात कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात हे प्रशिक्षण पार पडलं होतं. या प्रशिक्षण शिबिरासाठी राज्यभरातून तीनशे ब्याण्णव विद्यार्थी सहभागी झाले होते. साईबाबा महाविद्यालयातील मानसी साळुंके, वैष्णवी दाभाडे, निकिता शिंदे, श्रद्धा नाणेकर व वैष्णवी लाड या पाच विद्यार्थिनींनी या गिर्यारोहण शिबिरात सहभाग नोंदवला होता. विद्यार्थिनींच्या या अदम्य साहसाबद्दल संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दिपक मुगळीकर यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.